शिवरायांचे वंशज शाहू महाराजांविरोधात मोदी प्रचाराला येत आहेत हे राज्यातील जनता कधीच विसरणार नाही, संजय राऊतांचा हल्लाबोल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापुरातच नाही तर महाराष्ट्रात तंबू ठोकलेला आहे. लवकरच मुंबईत सभा घेणार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे महाराष्ट्र लक्षात ठेवेल, अशा शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी हल्ला चढवला आहे. मोदी यांची आज कोल्हापुरात सभा होत असून मुख्यमंत्री एक दिवस आधीच दाखल झालेले असून ते स्वतः सभेची तयारी पाहत आहेत. कोल्हापुरातील दोन्ही खासदार शिंदे गटाचे आहेत. संजय राऊत म्हणाले की शाहू महाराजांनी राज्याला आणि या देशाला पुरोगामी विचार दिले. जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही, अशी खोचक टीका त्यांनी केली. ते पुढे म्हणाले की भाजपने त्या ठिकाणी उमेदवार जाहीर करणं चुकीचं आहे. त्यांनी सांगितलं की छत्रपती शाहू महाराजांना बिनविरोध निवडून द्यावी ही आमची भूमिका होती. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची होती तरी छत्रपती शाहू महाराजांसाठी आम्ही ती जागा सोडली. भाजप नरेंद्र मोदी हे छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी येत आहेत, महाराष्ट्रातील जनता हे कधीच विसरणार नाही, अशी टीकासुद्धा त्यांनी केली. राऊत यांनी सांगितलं की कोल्हापूरची गादी म्हणजेच मोदींची गोदी नाही, गादीपुढे मोदी कोणीच नाही. भाजप त्या गादीचा अपमान करत असल्याचं ते म्हणाले. त्यांनी सांगितलं की मोदी छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी महाराष्ट्रात येतात. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा त्या गादीची आहे. शिवाजी महाराजांचा सन्मान असणारी प्रेरणादायी घोषणा आम्ही देतो. महाराष्ट्राची ती कुलदैवत आहे, त्यावर तुम्ही आघात करत आहात. शिवाजी महाराजांच्या गादीविरोधात तुम्ही प्रचाराला आला आहात, असंही ते म्हणाले.
कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रातच मोदींनी तंबू ठोकलेला आहे ना, आणि लवकरच मुंबईत 7 सभा घेणार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे महाराष्ट्र लक्षात ठेवेल. ज्या छत्रपती शाहूंचं योगदान या राज्यात आणि देशामध्ये दलित, शोषित, पीडित यांना जीवनामध्ये ताकद देण्यासाठी झाली, ज्या शाहू महाराजांनी राज्याला आणि देशाला पुरोगामी विचार दिला, जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहे, त्यांचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही, तर आश्चर्य वाटलं थोडं.
श्रीमंत छत्रपती शाहू आणि त्यांच्या आधीच्या सगळे त्या गादीचे वारसदार यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोठे योगदान दिलेलं आहे. तरीही भारतीय जनता पक्षाला, खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या बरोबरच्या लोकांनी ज्यांनी तिकीट घेतलं आहे त्यांनी तिथे उमेदवार उभा करणंच हे चूक आहे. आमची इच्छा होती की छत्रपती शाहूंना बिनविरोध निवडून द्यावं आणि महाराष्ट्राची जी परंपरा आहे शाहू फुले आंबेडकरांची, त्या परंपरेचा सन्मान करावा. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची होती लोकसभेत, तरी आम्ही शाहू महाराज, शाहू छत्रपती उभे राहतात म्हटल्यावरती आम्ही ती त्यांच्यासाठी सोडली. पण भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की नरेंद्र मोदी हे कोल्हापुरात शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते. बस,
मान गादीला मत मोदींना असं देखील प्रचार आहे तिथे.
गादी पुढे मोदी कोणी नाही. कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाहीये, मोदी बसतात ती गादी नाहीये, ही छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे. भारतीय जनता पक्ष त्या गादीचा अपमान करत आहे. मान ही गादीला आणि मत ही गादीलाच आहे. ही कोल्हापूरकरांची घोषणा आहे. कोल्हापूरकरांनी ठरवलंय की मोदी आणि त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये पूर्ण कार्यक्रम करायचा आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.